Kalki 2898 AD प्रचंड पैसा लावून खुंकार स्टारकास्ट घेऊन बनवलेला पिक्चर. या पिक्चरमध्ये टॉलिवूड आहे, बॉलिवूड आहे, त्यामुळे पिक्चर पॅन इंडिया चालणार आणि हजारो कोटींचे आकडे कानावर येणार असाच अनेकांचा अंदाज होता. पण तसं घडलं नाही. कल्की चालला पण म्हणावा असा नाही. आता पिक्चर आवडलेल्या लोकांनी VFXचं कौतुक केलं, स्टोरीचं कौतुक केलं आणि पिक्चर न आवडलेल्या लोकांनी मापं काढायला सुरुवात केली. आता मापं कशाची काढली तर प्रभासच्या ऍक्टिंगची, दिशा पटानीच्या रोलची. पण पिक्चर आवडलेले आणि न आवडलेले दोघं एका मतावर ठाम आहेत. कल्की गाजवला तो अमिताभ बच्चनच अश्वत्थामाच्या भूमिकेत. ashwathama Mahabharatातलं असं पात्र ज्याच्याबद्दलची उत्सुकता अगदी आजही संपत नाही. मंदिरं, परिक्रमा, इतिहास, वर्तमान आणि अगदी भविष्यकाळासाठी ashwathama एक गूढ बनून कायम आहे. आता कल्की पिक्चर पुरतंच बोलायचं झालं तर त्यात ashwathama भविष्यकाळात भेटतो असं दाखवण्यात आलंय. कारण काय? तर कारण सोपं आहे. पुराणातल्या उल्लेखांनुसार ashwathama आजही जिवंत आहे आणि ashwathama kalki अवतारापर्यंत या पृथ्वीवरच असणार आहे. पण हे उल्लेख का आहेत? अश्वत्थामाचा शाप, उशाप आणि ashwathama खरंच जिवंत आहे का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कल्कीच्या टीमनं लॉन्च केलेल्या टीजरची सुरुवात आणि अश्वत्थामाच्या आयुष्याची सुरुवात या दोन्ही गोष्टींमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, भगवान शंकर. टीजरमध्ये अमिताभ शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना दिसतो, पण Mahabharat असलेल्या उल्लेखानुसार अश्वत्थामाच्या जन्माआधी त्याचे वडील गुरु द्रोणाचार्यांनी भगवान शंकराकडे आराधना केली होती. घोर तपस्या केल्यानंतर द्रोणाचार्य आणि कृपी या दाम्पत्याला भगवान शंकरानं वरदान दिलं आणि त्यांच्या पोटी जन्माला आला शिवाचा अंश ashwathama. जन्मल्या जन्मल्या रडण्याऐवजी घोड्यासारख्या खिंकाळणाऱ्या अश्वत्थामाबद्दलच्या एका गोष्टीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं, त्याच्या कपाळावर असलेला मणी. कुणी या मण्याला अश्वत्थामाला मिळालेलं वरदान म्हणतं तर कुणी याचा संदर्भ शंकराच्या तिसऱ्या नेत्राशी लावतं. पण कपाळावर असलेला मणी आणि त्यामुळे अश्वत्थामाला मिळालेलं वरदान असं होतं की त्याला कुठलंच अस्त्र आणि शस्त्र मारू शकत नाही. तहान, भूक, आजार हे त्याच्या मृत्यूचं कारण ठरणार नाही. अश्वत्थामाचे वडील गुरु द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडव दोघांना युद्धकला शिकवणारे गुरु. द्रोणाचार्यांच्याच हाताखाली ashwathama ही युद्धकला शिकला. मुळात शिवाचा अंश असल्यानं तो शक्तिशाली होता आणि त्याला असलेल्या वरदानांमुळं, त्याच्याकडे असलेल्या ताकदीमुळं अपराजितही. जेव्हा कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी कौरवांची बाजू घेतली. अश्वत्थामाही आपल्या वडिलांच्या आणि मित्र दुर्योधनाच्या साथीत कुरुक्षेत्रात उतरला. ashwathama पराक्रमही गाजवायला लागला. युद्ध पुढे पुढे जात होतं. कौरवांचे सेनापती भीष्म धारातीर्थी पडले आणि कौरव सेनेचं सेनापतीपद स्वीकारलं गुरु द्रोणाचार्य यांनी. द्रोणाचार्यांच्या पराक्रमाचं उत्तर पांडव सेनेकडे नव्हतं. मग त्यांनी एक चाल खेळली. कुरुक्षेत्रात ashwathama नावाच्या हत्तीचा मृत्यू झाला. भीमानच त्याला मारलं. सगळीकडे बातमी पसरली, अश्वत्थामाचा मृत्यू झाल्याची बातमी द्रोणाचार्यांच्या कानावर पडली. ते काळजीत पडले. त्यांनी युधिष्ठिराला विचारलं, नक्की काय झाले? युधिष्ठिरानं नरोवा कुंजरोवा असं म्हणत आपला मुलगा मृत पावला आहे की हत्ती याबद्दल स्पष्टीकरण दिलं नाही. द्रोणाचार्यांनी आपली शस्त्र खाली टाकली आणि धृष्टद्युम्नानं त्यांचा वध केला. अश्वत्थामापर्यंत वडिलांच्या मृत्यूची बातमी पोचली. चिडलेल्या अश्वत्थामानं पांडवांचा बळी घेण्याची प्रतिज्ञा केली. रात्रीच्या वेळी तो पांडवांच्या तंबूत शिरला, झोपलेल्या 5 जणांचा खून केला आणि मग त्याच्या लक्षात आलं की पांडवांची मुलं होती, स्वतः पांडव नाही. पण त्यानंतरही राग शांत न झालेल्या अश्वत्थामानं युद्धाचा शेवट करण्यासाठी ब्रह्मास्त्र सोडलं. त्याआधी अश्वत्थामानं युद्धात नारायणास्त्र सोडलं होतं. तेव्हा श्रीकृष्णानं सगळ्यांना शस्त्र सोडायला सांगत नारायणास्त्र निष्फळ ठरवलं. तसंच काहीसं ब्रह्मास्त्राचंही झालं, कारण अश्वत्थामानं ब्रह्मास्त्र सोडलं त्याचवेळी कृष्णानं अर्जुनालाही ब्रह्मास्त्र सोडण्याचा सल्ला दिला. मग वेदव्यास तिथं प्रकट झाले. दोघांना ब्रह्मास्त्र मागे घ्यायला सांगितलं. अर्जुनाला ही कला अवगत होती, पण अश्वत्थामाला नाही. त्यानं रागाच्या भरात ब्रह्मास्त्राची दिशा बदलली आणि अर्जुनाची सून उत्तरेच्या गर्भावर अस्त्र सोडलं. त्याला पांडवांचा वंश संपवायचा होता, पण श्रीकृष्ण इथेही मध्ये पडला आणि त्यानं ब्रह्मास्त्र सुदर्शन चक्रावर झेललं. उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडल्यामुळे चिडलेल्या श्रीकृष्णानं अश्वत्थामाला शाप दिला आणि सुरू झाला अश्वत्थामाचा संघर्ष. सगळ्यात आधी कृष्णानं भीमाला अश्वत्थामाच्या कपाळावरचा मणी काढून घ्यायला सांगितला. त्यानंतर त्याला शाप दिला की तुझ्या अंगावरच्या जखमा कधीच भरून निघणार नाहीत, तुला कुष्ठरोग होईल, जखमेतून पू येईल, मदत मागत दारोदार हिंडशील, पण तुझी मदत करायला कुणीही पुढे येणार नाही. तू हे सगळं भोगत जिवंत राहशील कलियुगाच्या शेवटापर्यंत. चिरंजीवी असणारा अश्वत्थामा द्वापार युगापासून कलियुगापर्यंत फक्त फिरतच राहणार असा शाप कृष्णानं दिला आणि महाभारतानं एक मोठा प्रश्न उभा केला, अश्वत्थामाचं पुढं काय झालं? अश्वत्थामा आजही जिवंत आहे का? अश्वत्थामाचा कागदोपत्री उल्लेख आपल्याला महाभारतात आढळतो, पण त्यानंतरचं काय? त्यानंतरचा उल्लेख कुठे आढळतो? तर सगळ्यात पहिला उल्लेख सापडतो सम्राट पृथ्वीराज चौहान यांच्या भेटीचा. असं सांगण्यात येतं की जंगलात असताना पृथ्वीराज चौहान जखमी अवस्थेतल्या अश्वत्थामाला भेटले, त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला आणि अश्वत्थामानं पृथ्वीराज चौहान यांना शब्दभेदी बाणाची विद्या शिकवली, जी Mahabharat काळात श्रेष्ठ धनुर्धाऱ्यांना अवगत होती, ज्यामुळं फक्त आवाजाचा अंदाज घेऊन बाण मारता यायचा. सम्राट पृथ्वीराज चौहान यांच्याबद्दलच्या काही कागदपत्रांमध्ये या दोघांच्या भेटीबद्दलचे अश्वत्थामा 12 फूट उंच असल्याचे उल्लेख आहेत असं सांगण्यात येतं. तर काही जण ही फक्त एक गोष्ट असल्याचा दावाही करतात. केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिरात अश्वत्थामाची मूर्ती आहे, तेही वेदव्यास यांच्या शेजारी. पण इथं या मूर्तीसाठी कुठला उत्सव होत नाही, मोठी पूजा होत नाही. असं सांगण्यात येतं की श्रीकृष्णाकडून शाप मिळाल्यानंतर अश्वत्थामाने परशुरामांकडे मदत मागितली, तेव्हा त्यांनी सांगितलं वेदव्यासांच्या जवळपास राहिलास तर त्रास कमी होईल. यातूनच पद्मनाभ स्वामी मंदिरात वेदव्यासांच्या मूर्ती शेजारी अश्वत्थामाची मूर्ती बसवण्यात आली आहे असं सांगण्यात येतं. पण हा सुद्धा इतिहासच झाला. वर्तमानाचं काय? वर्तमानात कुठले उल्लेख सापडतात? तर लोकांच्या श्रद्धेत. गुरुग्राम जवळच्या सोहनामध्ये भगवान शंकराचं एक मंदिर आहे. या मंदिरात ashwathama आजही पूजा करतो, या गावाचं रक्षण करतो अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की डोंगरावर असलेल्या या मंदिरात सकाळी पहिला माणूस पोचण्याच्या आधीच पूजा पार पडलेली असते. ती भगवान शंकराचा भक्त अश्वत्थामाच करतो. अशीच श्रद्धा मध्य प्रदेशमधल्या असीरगड किल्ल्यावरच्या मंदिराबद्दलही आहे. इथंही भगवान शंकराचं देऊळ आहे, जिथे नित्यनेमाने पूजा होते आणि सगळ्यात पहिली पूजा कोण करतं याचं उत्तर लोकांकडून मिळतं, ashwathama. इथले अनेक स्थानिक लोक आपण अश्वत्थामाला पाहिलं असा दावा करतात, पण निर्मळ श्रद्धेच्या पुढं त्यांच्याकडे कसलाही पुरावा नसतो. नर्मदा परिक्रमा करणारे अनेक भाविक सुद्धा परिक्रमेदरम्यान अश्वत्थामाचं दर्शन झालं होतं असा दावा करतात. अनेक जण आपल्या अनुभवांमध्ये लिहितात की परिक्रमेदरम्यान अंगाला जखमा असलेला उंच पण काहीसा वृद्ध माणूस भेटला आणि त्यानं तेल मागितलं. अन्न पाणी यातलं काहीच न मागता त्यानं तेलाची मागणी केली. पण अर्थात या सुद्धा श्रद्धेतून घडलेल्या गोष्टी आहेत, त्याचे अनुभवांपलीकडचे लिखित पुरावे आढळत नाहीत. 2019च्या एप्रिल महिन्यात इंडियन आर्मीला हिमालयाच्या बर्फाळ प्रदेशात मोठ्या आकाराचे पायांचे ठसे आढळले होते. त्यावेळी आर्मीच्या ट्विटर अकाउंटवरून असं म्हणण्यात आलं होतं की हे ठसे मिथिकल क्रिएचर येतीचे असतील का? यावरून बरीच चर्चाही झाली होती. आता येती म्हणजे बर्फाळ प्रदेशातला उंच प्राणी अशी एक समजूत आहे. पण त्याचवेळी एक थेअरी अशी आली की हे पायांचे ठसे अश्वत्थामाचे आहेत. ashwathama हिमालयातच वास्तव्याला आहे. त्याची 12 फूट उंची, नॉर्मल माणसांपेक्षा मोठ्या आकारमानाचं शरीर, यामुळं हे त्याच्या पावलांचे ठसे आहेत. त्याला आधार होता तो लोकांच्या दाव्याचाच. हिमालयात काही साधू आपण अश्वत्थामाला भेटलो होतो असा दावा करतात, तर काही स्थानिक सुद्धा कपाळावर जखम असलेल्या एका प्रचंड उंच माणसाला बघितल्याचं सांगतात. पण हे सुद्धा दावे ठरतात, श्रद्धेतून आणि चर्चांमधून पुढे आलेले. त्यांना पुष्टी देणारा एकही पुरावा समोर येत नाही. मग असं सगळं असताना ashwathama जिवंत असल्याच्या चर्चा का होतात? तर याचं कारण म्हणजे अश्वत्थामाला चिरंजीव राहण्याचं वरदान आहे ते एका उद्दिष्टासाठी. जेव्हा कलियुगाचा अंत जवळ येईल तेव्हा Kalki हा विष्णूचा 10वा अवतार पृथ्वीवर येईल. त्यावेळी कल्कीला कलीविरुद्धच्या युद्धासाठी तयार करण्याची, त्याला मदत करण्याची जबाबदारी अश्वत्थामावर आणि इतर चिरंजीवींवर असेल असे उल्लेख काही पुराणांमध्ये असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं विष्णूचा 10वा अवतार, कलियुगाचा अंत या उल्लेखांमुळं ashwathama जिवंत असेल ही लोकांमधली श्रद्धा वाढत राहते. Kalki पिक्चरच्या टीजरमध्येही जेव्हा शंकराच्या पिंडीवर होणारा अभिषेक थांबतो तेव्हाच बच्चनचा डायलॉग आहे, मेरे अंतिम युद्ध का समय आ गया है. पांडवांच्या लहान मुलांना मारल्यामुळं, उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडल्यामुळे शाप मिळालेला ashwathama टीजरमध्ये एका लहान मुलाच्याच आजूबाजूला आहे आणि एका स्त्रीच्या पोटात असलेल्या गर्भाच्या जन्मासाठी धडपड करतानाही, म्हणजेच द्वापार युगात अश्वत्थामाला जे शाप मिळाले होते त्याचे उशाप कलियुगात पूर्ण होणार का, हीच अश्वत्थामा या पात्राबद्दलची उत्सुकता वाढवणारी गोष्ट आहे आणि त्याच्या जिवंत असण्याच्या चर्चांना बळ देणारी. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.